माझं नाव आकाश बाबूराव पाटील आहे. माझी वहिनी होती, ते आचवलकर विद्यासाहेब विद्यासागर आचवलकर या इथं ऍडमिट केलं होतं त्यांना अं, की बाबा अं, म्हणजे त्यांच्या पिशवीचं एक छोटं ऑपरेशन होतं.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते तिथं गेल्यानंतर डबल आपलं छोटं इन भुलीचं जे इंजेक्शन होतं ते छोटं द्यायच्या ठिकाणी त्यांनी मोठं ओव्हरडोस केले. जे उलटी होऊन जाग्यावरच जीव गेला. जीव गेल्यामुळं नंतर त्याचं रूपांतर आता ह्याला कसं सारवा सारव करावं, त्याच्यामुळं आणून बॉडीलाच इथं ऍडमिट केलेलं आहे सर त्यांनी.
तुम कधी केले?
अं, स- कमी तिथं साडे नऊ वाजता घटना झाली, दहा वाजता ऍडमिट केले तिथं.
कधी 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 कधी?
आज का काल?
काल रात्रीच,
काल रात्री?
काल रात्री इथं ऍडमिट केले.
हम्म हम्म.
हं? चिकमुर्गे अमृत हॉस्पिटल.
मग डॉक्टरने काय सांगितले आता? कधी सांगितले तुम्हाला?
डॉक्टरनी आम्हाला सांगितले की पेशंट ला अटॅक आलेला आहे.
हां.
हा,
आता डेथ झाले म्हणून कधी सांगितले?
डेथ झाली म्हणून आता सहा वाजता सगळे डॉक्टर जमा झाले एका ठिकाणी.
हम्म.
आचवलकर आले, परत अ, आमच्या भावाला पण बोलून घेतलं.
हम्म.
भावाला बोलून घेऊन त्यांनी म्हटले की इथं तुमच्या ह्याचं डेथ झाले, म्हणजे शॉक दिले. शॉक देऊन उगा ते सगळं रूपांतर हे सगळंच पहिलंच त्यांनी प्लॅनिंग करून ठेवलेले होते.
हम्म.
प्लॅनिंग करूनच एक आंधी ह्याचा जीव नि चालत गेलेली बाई सर मारून टाकले, चालत गेलेली बाई.
डॉक्टरने बाहेरचे गुंड बोलवले तर मग खरं आहे का?
हा
डॉक्टरने बाहेरचे गुंड पोरं बोलवलं तर मग खरं आहे?
हा बोलवलते ना इथं काहीतरी एक पाच पन्नास पोरं आलते सर आमच्या अंगावरती.
कोण होते ते पोरं?
हा, आमची मागणी एवढीच आहे, विद्यासागर आचवलकर यांचा जो काही हे आहे त्याचं रद्द करून टाकावं आणि त्याच्यावर जे काही आहे कायदेशीर कारवाई तात्काळ अटक करावं त्याला.
आणि ह्या हॉस्पिटल
तुम्ही पोलिसात तक्रार केली आहे का?
पोलिसात तक्रार चालू आहे, आमचे वकील आलेले आहेत, त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही तक्रार दाखल करत आहे सर.
या रुग्णालयाबद्दल तुम्हाला काय आक्षेप?
या रुग्णालयाबद्दल आम्हाला ना इथल्या कुठल्या पेशंटला वगैरे आम्हाला त्रास द्यायचा नाही.
नाही नाही ह्या रुग्ण ह्या रुग्ण
फक्त ह्यांनी जे बॉडीला ऍड बॉडी जे ऍडमिट करून घेतले त्यांनी आम्हाला कल्पना द्यायची होती की बाबा आम्ही बॉडीला ऍडमिट करून घेतलो. आम्हाला त्यांनी कल्पनाच दिली. जाग्यावर जीव तिथं गेला, पण यांचं पण काम आहे का नाही, यांचा जीव गेलाय म्हणून ऍडमिट करून घेतात का सांगा बॉडीला सर?
म्हणजे ह्या पण डॉक्टरने तुम्हाला अंधारात ठेवलं असं तुमचं म्हणणं?
अंधारात ठेवलं, शंभर टक्के अंधारात ठेवले.
ठीक.
माझ्या अंदाजे आचवलकर आचवलकरांनीच बोलवले शंभर टक्के.
चौघ जण बोलवले त्यांना, पण तुम्ही तुमच्या जवळ
नाही नाही आचवलकरांनीच त्यांनी फोन चालू केले. आम्ही मध्ये बोललो, सर असं का केलो तुम्ही, असं का केलो, तो का हे सर पण होते.
हम्म. हम्म.
नाही, बाहेरचे लोक येऊन काय धमकी दिली तुम्हाला?
नाही नाही बाहेरचे लोक आले फक्त असं ताणून बघत होते, कारण आमचं तर पेशंट गेलेला आहे, त्यांची काय हिंमत होणार आहे सांगा तुम्ही. त्यांच्याच एका बहिणीनी जीव गेलाय का नाही सांगा सर.
तुमचे भाऊ काय करतात?
माझा भाऊ इंजिनियर आहे. अगोदर तो पुण्याला होता. तिची नोकरी तिथं होती म्हणून मंत्रालयाला त्यानं पण मुंबईला शिफ्ट झाला सर.
काय नाव आहे भावाचं?
भावाचा अमोल प्रभाकर पाटील आहे आणि त्यांचा नंदनी अमोल पाटील आहे.
अचोले डॉक्टर पेशंटला मारून टाकून जीव गेल्यावर घाबरून काय केलंय, ह्याला मॅनेज करून I C मध्ये ठेवा, माझा एवढं वाचवा म्हणून याचं ठेवले. पाच दहा लाख रुपये बोलून ह्यांना I C लावून ह्यांना ठेवलं.
तुम्हाला केव्हा माहीत झालं?
आम्हाला तर केव्हा माहीत होतं, आता मग आ- इथं ॲडमिट केलंय म्हटलं तर माहीत झालं. सगळे आलो आम्ही. संघ एक बाई माणूस, गडी कोणी नाही.
आ- आ- आता काही आता काही झालं का?
हा
आता तुम्ही काय केलं, विचारपूस केलो त्यांना, डॉक्टराला विचारपूस केलतो का तुम्ही?
हा नव्हे, बरं झालं, सगळं झालं. मारलं, मार खाल्लाय का नाही, बरं झालं, सगळं झालं.
कोण मारले?
मधी मधी आहे तिथं.
हे कोण मारले?
गावचे लोक मारले. मारले कोणी कोणी आत
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.